Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
नुकसानग्रस्तांना तात्काळ मदत पोहोचवा, राज्यमंत्री इंद्रनील नाईक. राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्याकडून अतिवृष्टीचा आढावा. गत 3-4 दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे पुसद आणि महागाव तालुक्यातील अनेक गावात शेती, शेती पिकं, पशुधन, मालमत्तेचे नुकसान झाले आहे. अतिवृष्टीमुळे तसेच पूरपरिस्थितीमुळे नुकसान झालेल्या क्षेत्रांचे महसूल विभागाने तात्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्तांना सर्वतोपरी मदत उपलब्ध करून द्यावी, असे निर्देश मृद व जलसंधारण, पर्यटन राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी दिनांक 28 सप्टेंबर रोजी दिले. राज्यमंत्री श्री नाईक यांनी आज जपान येथून दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून पुसद आणि महागाव तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीने नुकसानीबाबतचा सविस्तर आढावा घेतला. महसूल प्रशासनातील उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, कृषी अधिकारी, विद्युत विभाग आदी अधिकारी यावेळी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून बैठकीत सहभागी होते. श्री नाईक म्हणाले की राज्यात सर्वत्र पावसाचा जोर सुरू आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे शेती, शेती पिकांचे तसेच पशुधन तसेच इमारत मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. YAVATMAL जिल्ह्यातील पुसद आणि महागाव तालुक्यातील अतिवृष्टीमुळे तालुक्यातील अनेक गावात शेती, शेती पीक, पशुधन, मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या अनुषंगाने महसूल प्रशासन व कृषी विभागाने संयुक्तरित्या नुकसानग्रस्त भागांची तात्काळ पाहणी करावी. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्यांना आणि बाधितांना आवश्यक मदत त्या ठिकाणी पोहोचवण्यात यावी. पावसाच्या पाण्यामुळे पिण्याचे पाणी दूषित होते आहे, त्यामुळे नागरिकांना शुद्ध पिण्याचे पाणी उपलब्ध करून द्यावे. पडझड झालेल्या घरांच्या कुटुंबियांना शाळा, मंदिर येथे निवासाची आणि भोजनाची व्यवस्था करून देण्यात यावी. गावातील विद्युत पुरवठा सुरू राहील याची खबरदारी विद्युत विभागाने घ्यावी. रस्ते, पूल आदींची पुनर्बांधणी करण्यात यावी. नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने नुकसानग्रस्त भागात आरोग्य पथकाकडून आरोग्य तपासणी अशा औषधांचा पुरवठा करण्यात यावा, अशा सूचना त्यांनी यावेळेस केल्या. राज्यमंत्री श्री नाईक हे पर्यटन विभागाच्या एका महत्त्वाच्या समिटमध्ये राज्याचे प्रतिनिधी म्हणून जपान दौऱ्यावर गेले आहेत. जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे बाधितांना तात्काळ मदत मिळावी या उद्देशाने त्यांनी त्यांच्या व्यस्त दौऱ्यातून वेळ काढून जिल्हा प्रशासनाकडून आढावा घेऊन तात्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या आहेत.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.